नमस्कार आपण एक ते चाळीस संख्यांचे घन पाहणार आहोत चला तर मग पाहूया दोन चा घन आठ तीन चा घन सत्तावीस चारचा घन चौसष्ट सहा चा घन दोनशे सोळा सातचा घन तीनशे त्रेचाळीस आठ चा घन पाचशे बारा नऊचा घन सातशे एकोणतीस दहाचा चा घन एक हजार तीनशे एकतीस बाराचा घन एक हजार, हजार सातशे अठ्ठावीस तेराचा घन दोन हजार एकशे सत्त्याण्णव चौदाचा घन दोन हजार सातशे चव्वेचाळीस पंधराचा घन तीन हजार तीनशे पंच्याहत्तर सोळाचा घन चार हजार शहाण्णव सतराचा घन चार हजार नऊशे तेरा अठराचा चा घन पाच हजार आठशे बत्तीस एकोणीसचा चा घन सहा हजार आठशे एकोणसाठ आठ हजार एकवीसचा चा घन नऊ हजार दोनशे एकसष्ट बावीसचा चा घन दहा हजार सहाशे अठ्ठेचाळीस एकशे सदुसष्ट घन तेरा चोवीस घन पंधरा हजार सहाशे सव्वीचा घन सतरा हजार पाचशे शहात्तर सत्तावीसचा घन एकोणीस हजार सहाशे त्र्याऐंशी अठ्ठावीसचा घन एकवीस हजार नऊशे बावन्न एकोणतीसचा घन चोवीस हजार तीनशे एकोणनव्वद तीसचा घन सत्तावीस हजार एकतीस चा घन एकोणतीस हजार सातशे एक्याण्णव अडुसष्ट चा घन पस्तीस हजार नऊशे सदतीस चौतीसचा घन एकोणचाळीस हजार तीनशे चार पस्तीसचा घन बेचाळीस हजार आठशे पंचाहत्तर सहाशे छप्पन सदतीसचा घन पन्नास हजार सहाशे त्रेपन्न अडतीसचा घन चोपन्न हजार आठशे बहतर एकोणचाळीसचा घन एकोणसाठ हजार तीनशे एकोणीस चाळीसचा घन चौसष्ट हजार